ला नाही तेरा तारखेपर्यंत ते मतदानापर्यंत मी चांगला होतो किंवा माझा मराठा समाज चांगला होता एकदा तेरा तारीख झाली मतदान संपलं गुरुगुर करायला पुन्हा सुरुवात केली ही तुमची नियत आम्ही तुम्हाला कधी जातीत तोडलं नाही आणि जाती तोलायचा प्रश्नच येत नाही कारण हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे जसाच तो पुरोगामी विचार मराठ्यांसाठी आहे तसाच बाकीच्यासाठी सुद्धा असला पाहिजे मी माझ्या मराठ्यांना या संभाजीनगर मधून आवाहन करतोय आणि याच्या अगोदर मी सहा दिवसापूर्वी केलाय सगळ्यांनी शांत राहा माझा समाज सुद्धा शांत आहे काय चुका करतायत कोण बघू एक महिनाभर शांत राहा काही जण म्हणलेत निवडणूक झाल्यावर बघू मतदान झाल्यावर बघू काय बक्षीर रे तू तरी पण मराठ्यांनी शांत राहा कोण काय चुका करतोय आपल्याला काही शहाण्या माणसाने सांगितलंय आपण शांत राहा त्यांचेच लोक त्यांना पाडणारे ना नाव मराठ्यांचं आहेत आपण शांत राहा कोण काय करतोय तुम्ही बघा म्हणून त्या शहाण्या माणसाच्या शब्दावरती मी मराठ्यांना आव्हान केलंय आणि आजही महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरच्या नगरीतून नगर नगर आव्हान करतो सगळ्यांनी शांत राहा कोणी काय पोस्ट टाकल्या त्याचं नाव लिहून ठेवा कोण पडला कोण निवडून आला याचं उत्तरही मराठ्यांनी देऊ नका कोण मराठ्यांच्या अंगावरती कार्यकर्ते घालतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवा द्या चूक एखादी एक महिन्याभर बघू शेवटी नरड्याला लागल्यावर आमचा नाविलाज तुम्ही तुमच्या लोकांना सांगितलं पाहिजे जातीवाद नको आम्हाला एकट्याची जबाबदारी नाही ती तरी एक जबाबदार म्हणून मराठा उताळा नाहीये दमदार आम्ही शांततेत बघू काय काय कोण करतोय आणि त्याच्यात -त्या दोन कामं सांगतो तुम्हाला आजच तुमच्यावर जरी वेळ आली तुमचा जर काही घातपात होण्याचा अंदाज दिसला मी शांत बसा म्हणलं म्हणून शांत बसू नका स्वतःच स्वसंरक्षण तरी करा मात्र एक महिनाभर सगळ्यांनी शांत राहा कोण कोण काय काय करतोय ते बघू काम दोन सांगतो पहिलं काम जी जात जातीवाद करून मराठ्यांच्या अंगावर येईल त्या जातीचा त्यांचा नेता पुढच्या काळात कधीच निवडून येऊ द्यायचा नाही जाहीर त्याचं नाव घेऊन त्याला विरोध करायचा यांना सत्तेत नाही जाऊ द्यायचं मग वेळ जर आली आपला उमेदवार द्यायचा नाही पण त्याला पाडल्याशिवाय शांत बसायचं नाही नसता त्यानं त्याच्या जातीला समजून सांगायचं जातीवाद होऊ देऊ नको म्हणून दुसरं काम शांतता याच्यासाठी आपल्याकडून आपल्याला जातीवाद नाही होऊ द्यायचं ते ज्यावेळेस जातीवाद करतील त्यावेळेस ज्या लोकांनी आपल्याला सांगितलं शांततेची भूमिका असली पाहिजे आपण शांतपणाची भूमिका घ्यायची ते घेणार नाहीये त्यावेळेस आपल्याबद्दल कोणी कोणी चुका केल्या त्या माणसाला दा एकदा दाखवू आणि एक महिन्याच्या नंतर ठरवू काय करायचं कारण सहनशीलता सहन, सहन करण्याच्या आम्हाला सुद्धा मर्यादा आहे त्यांनी आवाहन केलं पाहिजे झालं गेलं विसरून जा निवडणुका झाल्यात परंतु ते तसं करत नाहीये बीड जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो या संभाजीनगरच्या नगरीतून सांगतो माझ्या मराठ्यांच्या माणसाला कोणाकडून धक्का लागता कामा नाही जबाबदारी तुमची आहे पुन्हा आम्हाला म्हणू नका तुम्ही तिकडे का निघाला मी एक महिना शांत बसणार माझा मराठा समाज शांत बसणार पण जर या महिन्यात आमच्या मराठ्यावर अन्याय झाला तर माझ्या मराठा समाजाला चांगला माहिती आहे गुंडगिरीचे आठे उद्ध्वस्त करायचे कसे तुम्ही आम्हाला जातीवादी ठरवता कसे उपोषित शांत घेत तुम्हीच आमच्यावर हल्ले करणार तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढणार क्रांति मोर्चे निघाले मुख मोर्चे शांततेत होते आम्हाला जातीवादी म्हणताय आहे प्रति मोर्चे काढले कोणी कोण जातीवादी माझा मराठ्यांचा हक्काचं असलेला आरक्षण मी मागतोय त्याला विरोध केला कोणी तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे त्याचं सोडून द्या पुढे हल्लात ना राहिला दिसला ना तुम्हाला आपल्या नागे लागल्यावर तसंच होत असत कारण मी एकदा मागा लागलो ना दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही म्हणूनच बाकी त्याला सांगतो जातीच्या जीवावरती माझ्या मराठावर अन्याय करू नका तुम्हाला राजकारणातून कायम संपील मी आणि माझा मराठा समाज होता तुम्ही आज निवडून येतात पडताल तो मला वाटतं असं होऊन गेलं पुढं लगेच विधानसभा आहेत ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे प्रसंगी उमेदवार देणार नाहीत पण तुला पाडल्याशिवाय मराठी मागाडणार नाही त्यामुळे आतापासून सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या जा कामाला लागला नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल तेव्हा कांदे सध्या समाजानं काय करायचं काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय आपण सगळ्यांनी शांत राहायचंय कोणी कोणावर टीका करायची नाही आपल्यावर कोण पोस्ट करतोय कोण वाद घडून आणतोय याच्यावर बारकाई लक्ष ठेवायचं आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचा जे जयकार करायचा नाही पडणाराचा नाही आणि निवडून आलेला नाही माय बाप्पा त्या गोलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गोलाल टाकायचा आहे त्याच्यात आपल्याला आनंद आणि हे किती आरव्या उद्या हो ते आपण आहे एकजूट अशीच राहू द्या एकजूट फुटू देऊ नका जात मोठे करायचे जातीचे लेकर मोठे करायचे यासाठी लढायचे सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाहीत मिळालं का नाही तोंड राहिला आता सगळे स्वारीच्या अंबाल भाज्यावर टी बी आणल्याशिवाय माग हटत नाही शब्द माझा तुम्हाला बघता तुम्ही एकजूट फुटू देऊ नका मला लय घाबरीत होते तुम्हाला माहित आहे का नाही मला म्हणायचे ओ विषीतून जर आरक्षण मागितलं तर दंगली होत्या म्हणलं कशामुळे ते म्हणले ओ तुम्ही आरक्षण मागू नका वेगळा मागा म्हणलं पण दंगली कशामुळे होत्या ते आता सांग गोडी देऊन म्हणायचे बरं का तसली टप्पर नाही आपल्याकडे याची कोणाची ते म्हणायचं दंगली होत्या म्हणलं कारण ते म्हणले काय ओबीसीतून आरक्षण मागितले की दंगली होते एक अंदाजा लावला आली येथून पाठीमाग सुद्धा असंच होता सत्तर वर्षात लढा यशस्वी व्हायला आला की भीती दाखवत असतील मला एक सांगा माय बाप तुम्हालाच प्रश्न विचारतो दंगली होते कसं काय समजा तुमच्या नावावर पाच एकर जमिनी आणि त्यातली दोनच एकर जमीन तुम्ही खाताय तीन एकर जमीन कुठे तुम्हाला माहितच नाही तुमचे लेकर उपाशी मरायला लागले तुमच्या हक्काची पाच एकर जमीन असून पण काही दिवसानं महसूल विभागानं तुम्हाला ती जमीन मोजून दिली त्यांनी सांगितलं तुमची पाच एकर जमीन सापडली दोन एकर तुम्ही खाता ही तुमची तीन एकर ही तुम्ही घ्या तुम्ही ती जमीन मागितली ही जमीन माझी येते आता ज्याच्याकडे होती तो तुम्हाला काय म्हणायला माहितीये का जर ही जमीन घेशील तर भांडण होईल दंगली होईल मग तुम्ही सोडून देणार का आता तसंच आरक्षणाचा काचका होता ओ मराठ्याचं आरक्षण ते म्हणले दंगले होतील मागितलं म्हणलं हो देऊ दंग कसली असती बघायची मला दंगली झाल्या का त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे दोनशे वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात नाही बाबा मंडल कमिशननं ज्या आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिलं एकोणीसशे ला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिले या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी शेकडो वर्षाच्या या भारत देशा देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसीत कोण असेल तर तो फक्त मराठी कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या तरी हे म्हणतात ओ विषय आरक्षणाची येऊ नका ओ विषय आणि मराठा वादी आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय याचा अर्थ जातीवाद तुम्ही करता आम्ही नाही तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या आमच्या तर नोंदी आहेत तरी आम्हाला आरक्षण नाही तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे कधी वाईट परिणाम झालाय माझा लाखांना मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना सुशिक्षित बेकार म्हणून घरी पाडलाय साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली आई बाबा या कंपनीमध्ये काम करायचं राबाब शेतात राबायचं आणि मुलं शिकवायची या आरक्षणा त्या मुलाला नोकरी लागत नाहीये त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोरानं त्याच्या हक्काचं आरक्षण असून ना देत नाही नोकर भरतीमध्ये सुद्धा भरती झालेल्या मराठ्यांची भरती होत नाहीये त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत हक्काचं आरक्षण असून ज्या मुलानं स्वप्न बघितलं ज्या बापाला स्वप्न बघितलंय माझा एकूण अधिकारी होईल या आरक्षणा पाहिजे त्या बापात आणि त्या लेकराच्या स्वप्नाची सुद्धा राखरा झाली आरक्षणाची किंमत एका टक्क्या हुकलेल्या ले, लेक लेकराला विचारा ते खरी धरत येतं त्यावेळेस कळत आहे आरक्षणाची काय किंमत आहे ज्या आई बापान कर्ज काढून लेकर शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे हजार वर्ग सुद्धा एक एक रुपये मागे टाकून लेकर शिकवतोय नाही त्याला त्याच्या मनासारखं शिक्षण घेतायत आणि नोकरी करतायत आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय व विषयाने मराठा वाद होतोय तुम्ही मराठ्यांना रोखू नका कधीच व विषयाली मराठा वाद होऊ शकत नाही कारण ते मराठ्यांचा हक्काच आहे आम्ही कोणाचं हिसकून नाही घेत हल्ला तुम्ही खूप दिवस आमचं आहे ते त्या म्हणतोय कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत कसा नाही लागत ते सुद्धा मोजा ते एवल्या म्हणतो आम्ही एकटेच साठ टक्के चल बाबा तू म्हणतो तसा आता मराठ्यांना मोजा साठ टक्के ओबीसी चौतीस टक्के मराठा किती झाले वीस टक्के एसची एस टी दीडशे टक्के लोकसंख्या असते राज्याची देशाची तुका बधीर समजतो काय आम्हाला खातू किती दिवस दुसरा पॉइंट आणला म्हणजे एस टी फुल भरलेली म्हणजे ओबीसी विष आरक्षण नेते याकडे येते बघा मंत्री लोक चर्चाला ते म्हणते एष्टी फुले लाव म्हणलं मला दारू उघडून बघू दे म्हणलं नाही तू मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बघितलं असेल मीडियाच्या बांधवाने लसात दिली मराठीच्या आंदोलनाला त्याला म्हणलं एष्ठीचं दारू उघड मला डुकून बघून द्या किती लोक बसले ते एकट टगड्याला मग बसलं म्हणलं सतत पुढच्या टंगडी सकट बाहेर ओढतो नाही नाही म्हणते तसं बघता येत नाही म्हणलं मग आम्ही आम्ही शिकत घेत असतो येत नाही एसटी फुल नाहीची त्यांनी काचा लावल्या दार लावून घेतली आत मोकळी फक्त दुसऱ्याला बस द्यायचे नाही नियत चांगली नाही खायची सवय लागली चारही बाजूने लोकांचा वर मारायची सवय लागली बरं त्याने एकट्याने नाही खाल्लं ओबीसी महामंडळ एकट्याने ऐंशी टक्के खाल्ले तिन बारा बोलो त्या दारांना वेगळा प्रवर्गा करायचा एका शासन निर्णयावर किंवा नुसता सचिवाने किंवा सहसचिवाने जरी आज सूचना केल्या तरी बारा बोलतदारांचा वेगळा परवर्ग होतो तरीही केला जात नाही मुस्लिमांना आरक्षण दिलं जात नाही दलितांचे प्रश्न सोडवले जात नाही आणि ज्या आरक्षणाला दा दा धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोध आपल्यामुळं एनटी आणि व्हीजंटीला धक्का लागत नाही कारण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे वंजारी बांधवांनी आणि धनगर बांधवांना मराठ्यांच्या आरक्षणामुळे धक्का लागत नाही आपलं भांडण एकोणीस टक्के आरक्षणात तरीही ते त्यांनाच बोलितो सभेला तुम्ही या त्याच्यात दम नाही ना त्याला सभेला धनगर बांधावं लागतो बारा बोलू त्याला बदलावं लागतो एकदा ही धनगर बांधवांना आरक्षण द्या असा एकही शब्द त्यांनी काढला नाही आत्तापर्यंत एकही पण मी शब्द दिलेला आहे आणि मी एकदा शब्द दिलाय मरायला सुद्धा भेट नसतो धनगर बांधावला मुस्लिमाला आरक्षण कसं मिळत नाही तेच मी बघतो हे मी त्यांना शब्द दिलेला आणि धिक्क खरा करून दाखवणार आहे ते सोबत येऊ आठव नाही येऊ ते विरोध करो या ना करो मराठ्यांनी मात्र आपला ज्वलंत प्रश्न सुटल्याच्या नंतर त्यासाठी लढायचं आणि यांचं सगळ्यात मोठं दुखून आहे तेवढं तुम्हाला सांगतो तु। या सरकारच्या लक्षात आलंय हे जर असच राहिला म्हणजे मी तर हे गोरगरीब मराठे मुस्लिम दलित बारा बोलोतेदार लिंगायत समाज रजपूत हे लोक सत्तेत घातल्याशिवाय गप्प बसायचा नाही आणि मग आपण काय करायचं म्हणलं तुम्ही गारी येईल का थोडे दिवस <laughs> मग नवीन डाव टाकला त्यांनी म्हणले याला अटक करा मला मग माझ्या विरुद्ध यासाठी नेमली माहिती आहे तुम्हाला अरे त्यालाच माहिती आहे पुढे आनंद बसेल नाही तुम्हाला म्हणजत यासाठी नेमली आता हे मला जेलला टाकणार दुसरा एक डाव आहे ते एकाने आणि आणखीन रोज माझ्यावर दोन चार गुन्हे दाखल करते रोज का त्याच कारण मला राज्यातून तडीपार करायचं डोक्याच आता मला राज्यातून तडीपार केलं मी शान आहे मी दुसऱ्या राज्यात जाईन इकडे मराठी तिकडे बोलले तिकडे राज्यात मोर्चे यांना सोडणार नाही मी झाला मग दुसरा एसआयटीचा मी एसआयटी नेमा त्याला जेलला टाकून द्या मी जेलात जाईल जेल मध्ये सडन पण आयुष्य भर कदारी नाही मी जेलात जाईल जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीत जेलात मोर्चा गाडी मी आपल्याला सुद्धा झोपा नाही येऊ देणार कारण मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय माझं एकच स्वप्न आहे माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वर्दी बघायची त्यामुळे मी भेटत नाही आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्ही मला जेलात टाकता पण हे सहा करोड मराठ्यांच्या आग्यामुळे हे कसं जात असेल असं स्वप्न नका बघू हे स्वप्न बघायचं बंद करा आणि गोळीगोला विनं प्रस्थमार्गी काढा आधी सुद्धा तुम्ही काढली सगळ्या सोयऱ्याचे आधी सुद्धा तुम्ही काढले तिच्या अंबा बाजावणी का बाकीच्या भानगडीत पडू नका तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलाय राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका सगळ्याचे काही जे पोलिटिकल मी शिव शांत बसायचं नाही सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजवून त्या मला राजकारण नाही करायचं ते माझा मार्ग नाहीये मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं आमचं आरक्षण आम्हाला द्या तुमचं राजकारण तुम्हाला नकला तुम्हालाही सांगते कोणत्या नेत्याच्या पुढं पुढे पुढे करायचं जरा बंद करा तुमचे जे करा अधिकारी करायचं बघा त्यांना शिक्षण द्या आरक्षणातून अधिकारी बनवा तुमच्याच लेकराच्या मागा मागे पुढे पडतील रे यांच्या पावसाचा बंद करा नाग लागलेला पूर्ण सोडा झाला राजकारणाचा रक्त रक्तात आरक्षण लावू द्या स्वतः लेकर लेकर करायचं बघा या आरक्षणात इतकी ताकद आहे की या महिन्यात पाठीमागच्या आठवड्यापासून दिवशी पेक्षा जास्त मराठ्यांचे पोर अधिकारी बनले आरक्षणाच्या जोरावर चार उपजिल्हाधिकारी झालेत दोन मुली केंद्रात गेल्यात ज्यांची एकवीसवी रँक आली होती आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्या लेकराची एकवीसवर बदलून दोन वर आले आणि केंद्रात आहे दर्जाचे अधिकारी बनले हे स्वप्न बघा नेत्याला आणि ने नेत्याच्या पोराला मोठा करायचा बंद करा तेव नाही कामाला येणार तुमच्या ते निवडून येईपर्यंतच्या प्रश्न तुमच्या पाया पडाल नंतर तुमच्या लेकरा का डुकून सुद्धा बघणार नाही कोणत्या नेत्याची तुम्हाला गरज नाही तुमच्या तो डेअरिंग करतय तुम्ही फक्त अंग काढून घ्या त्याला कुत्र सुद्धा विचारणार नाही आता मराठी कार्यक्रमाला जात नव्हते इतकं सल होते त्यांचे ते मंदिरात आले की लोक घरी जायचे आणि ते घरी आले की लोक मंदिरात जायचे काही काहीची साखर वाढलेली आणखीन दावखाने लोकाशिवाय करमतच नाही

मा शेव तुम्हाला काम सांगत नऊ वाजले का रे मला घरच वाटत नऊ थोडं हातात हात दोन काम करा मराठीने आपल्या ले लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या मराठी व्यसनापासून लांब द्या जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठी असणार मला नऊ वाजल्यानं मी हातात हात द्यायचंच बंद केला हात धरला सोडितच नाही दे त्यांनी टाकलेली असती कागाण महेत फोटो काढी जाऊन मलाच घोडे लाईन फक्त व्यसनापासून लांब जा आपली जात प्रगत होणार आणि करायचे एक कमी करा पाच पाच पिढे झाले लोक आपले बोलणार काय टोकरी तुरे दिवसभर गावात इकडं इकडे तिकडे तिसरा पार जातो खुरप घेऊन पान टोकरी तो काल टोकरी तुरे पाच पाच पिढ्या झालीत बोलणार सतराशे लोक मी पंचवीस पंचवीस वर्ष न बोलणार एका जागेवर बसवले या आठ नऊ महिन्याच्या आंदोलनाच्या काळात पोलीस स्टेशनला मराठींची एकही केस नाही सध्या भांडत करतात मराठी दलित मराठा वाद कमी झाला मुस्लिम मराठा सुद्धा वाद कमी झाला आणि मलाच मंदिर जातीवाद करतो म्हणजे इतके वाद कमी होऊन मला जातेवादी समजेना आणि तुम्ही विरोध करता त्याचा काय मग तुम्हाला एक काम सांगतो तुम्हाला आवाज नाही महा एकाही नेत्याच्या पुढे पुढे करायचं नाही हे घराच्या बाहेर चालले यांना रोज विचारायचं पुढे चालले मला माहिती आहे तुमच्याजवळ यांचे खटके हे तुमच्या पुढे जात नाही यांना रोज विचारायचं तुम्ही पुढे चालले याला लागला नाद लागलेला आहे साहेबाचा साहेबाचा एक भैया ते शिकायला गेलं परदेशात तुमच्या मताच्या जोरावर त्याच्या आज्याला तुम्हीच मोठं केलं त्याच्या बापाला तुम्हीच केलं त्याच्या पोराला तुम्हालाच मोठं करायचं आता जस का मराठीने ठेका घेतला यालाच निवडून आणणार वीस पंचवीस वर्षापूर्वी जवळ मोठं सायकल नव्हती दोन कोटीच्या गाडीत बसायला लागला येऊ हो। तुमच्या मताच्या जेव्हा याचे पोरं परदेशात शिकायला गेले आणि आपले पोर गावस तोडायला पाठायचे का आता हे काम त्यांचं होतं आरक्षण द्यायचं त्यांनी दिलं नाही पण इथून कुठं तरी सावध राहता त्याचं पोरग परदेशात असेकायला गेलं त्याला तुम्ही भया मानता म्हणता त्याला चेती धाकताय ना नीट त्याला भया मानता तुम्ही आणि त्या आपल्या पोराला नाम्या तुक्या यकण्या म्हणते महाशे हो तुम्हालाच काम सांगत आहात हे घराच्या बाहेर चालले त्यांना रोज विचारायचे पुढे चालले हे जर म्हणले साहेबाच्या भायकडे चालू झाला टगडेल म्हणून घराठाव तो साहेब दे मला तिकडं आधी आरक्षण मिळून दे मग तिकडे जा तिकडे जा मी हे तुमच्या मागे तुमचा भाऊ म्हणून काळजी नका करू त्याला सुधरून देण्यात मी आता बिमून टाकतो कारण आपल्याला हे परिवर्तन करावं लागणार आहे हे लोकला सकट पाय पडते निवडणूक आल्या आता निवडणूक केली लागले गुरुगुर करायला सर्वे लेकरांचा अन्याय डोळ्यासमोर असू द्या लेकर मोठे करायचे जात मोठे करायचे हे स्वप्न बघा आपली जात कधी नाही ती एकत्र झाली हिला ना नाही ना फुटू द्यायचं आता कोणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण नाहीयेत कोणाला निवडून ना आल्यानंतर कोणाला पाळायचं याच्यासाठी नाही आहेत आपली जात आणि आपल्या जातीचे लेकर आपल्यासाठी मोठे आहेत आपला समाज टिकला तर आपण टिकणार आहे मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना माझा आव्हान आहे जात जर संपली तर तुम्हाला झाडून घ्यायला राहावं ला लागणार ला ला आहे जातीच्या जा लेकराच्या पाठीशी जातीच्या विरोधात जाऊ नका सत्ता येईल जाईल कोणी निवडून येईल पडेल जातीला विसरू नका जातीवरती अन्याय व्हायला लागला तर मदतीला धावून या महिन्यापेक्षाही जास्त सगळ्यांना शांततेची भूमिका घ्या चार जूनला आपण आंतरवाली या ठिकाणी अमरावपोषण पुकारलंय संभाजी